नमस्कार मंडळी, सीमा गायकवाड या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण आम्ही या चॅनलवर तुम्हाला स्वामींच्या सत्यकथा, स्वामींचे बोध, स्वामींचे अनुभव तसेच सणावाराची उपयुक्त माहिती, काही आध्यात्मिक कथा सांगण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. चांगला माणूस बनण्यासाठी या गोष्टींचा करावा लागतो त्याग, जाणून घ्या गीतेचे अनमोल वचन. गीतेचे वचन जीवनात अंगीकारल्याने माणसाची खूप प्रगती होते. गीता हा एकमेव धर्मग्रंथ आहे जो मानवाला जगायला शिकवतो. श्रीमद भागवत गीता भगवान श्रीकृष्णांच्या शिकवणीचे वर्णन करते. गीतेची ही शिकवण श्रीकृष्णाने अर्जुनाला महाभारत युद्धाच्या वेळेस दिली होती. गीतेत दिलेली शिकवण आजही तितकीच समर्पक आहे आणि माणसाला जीवन जगण्याचा योग्य मार्ग दाखवते. गीतेचे वचन जीवनात अंगीकारल्याने माणसाची खूप प्रगती होते. गीता हा एकमेव धर्मग्रंथ आहे जो मानवाला जगायला शिकवतो. गीता जीवनातील धर्म, कर्म आणि प्रेमाने धडे देते. गीता हे जीवनाचे संपूर्ण तत्त्वज्ञान आहे आणि त्याचे पालन करणारी व्यक्ती सर्वश्रेष्ठ आहे. गीताच्या मते चांगला माणूस बनण्यासाठी काही गोष्टींचा त्याग करावा लागतो. तर काय आहे गीतेची ही शिकवण, चला पाहूया. श्रीकृष्णाने गीतेत म्हटले आहे की हे पार्थ, अहंकार, गर्व, क्रोध, कठोरपणा आणि अज्ञान ही सर्व राक्षसी लक्षणे आहेत. या गोष्टींचा त्याग करूनच एखादी व्यक्ती चांगला माणूस बनू शकतो. गीतेत लिहिलेलं आहे की हे स्पष्टपणे आणि थेट बोलतात. त्यांचे शब्द कठोर असू शकतात, परंतु ते कधीही कोणाची फसवणूक करत नाहीत. गीतेत लिहिले आहे, चांगले विचार ठेवा, लोक आपोआपच तुम्हाला आवडू लागतील. चांगले हेतू ठेवा आणि काम आपोआपच व्हायला सुरुवात होईल. श्रीमद भागवत गीतेमध्ये सांगितले आहे की जीवनात 3 मंत्रांचा नेहमी स्मरण करावे. आनंदात कोणालाही वचन देऊ नका, रागात उत्तर देऊ नका आणि दुःखात कोणताही निर्णय घेऊ नका.
श्रीकृष्णांच्या मते क्रोध हा वाईट स्वभाव आहे, पण तो आवश्यक तिथेच दाखवला पाहिजे. अन्यथा चूक करणाऱ्याला आपण काही चुकीचं करत आहोत हे कधीच कळणार नाही. अशा स्थितीत तो तुमच्याशी नेहमीच तसा वागेल. गीतेत म्हटले आहे की हे आपल्या भूतकाळाच्या कर्माचे फळ आहे. त्याचप्रमाणे आज आपण करत असलेली कृती आपलं उद्याचं भविष्य ठरवेल. गीतेत श्रीकृष्णाने 5 गुण सांगितले आहेत, जे प्रत्येक व्यक्तीसाठी आवश्यक आहेत. हे शांतता, सौम्यता, मौन, आत्मनियंत्रण आणि पवित्रता आहेत. गीताच्या मते या 5 गोष्टी प्रत्येक व्यक्तीच्या मनाला शिस्त लावतात. ज्या व्यक्तीमध्ये हे सर्व गुण नाहीत ती कधीही योग्य मार्गावर चालू शकत नाही. गीतेमध्ये असे म्हटले आहे की कोणीही कोणत्याही व्यक्तीचे भाग्य बदलू शकत नाही. तथापि कोणी त्याला चांगली प्रेरणा देऊन मार्गदर्शन करू शकते. श्रीकृष्णांच्या मते आयुष्यात कधी संधी मिळाली तर कोणाला सारथी बनणे हा स्वार्थ नाही. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद.